लई मोठी गलती केली तुला तेव्हा सांगितलं ना समजवलं ना आम्ही एक मिनिट बघा जय श्रीराम जय शिवराय जय गोमाता आजची तारीख आज वीस मे दोन हजार पंचवीस आहे हे बघा हा व्यक्ती तुम्ही जो पाहताय आम्ही आता सोनगीर पोलीस स्टेशनला आहे हे बघा सोनगीर पोलीस स्टेशन आहे पोली या ठिकाणी कसाही मोहल्ल्यात आपल्या गोरक्षकांनी गाडी पकडलेली आहे तिथून आता पोलिसांची मदत भेटलेली आहे योग्य वेळी योग्य मदत पोलिसांची झालेली आहे आणि आम्ही या ठिकाणी आलेलो आहे परंतु गाडी पास करताना एक व्यक्ती सापडला आम्हाला त्याचं नाव आहे देवेंद्र कदम एक मिनिट जे आम्ही मागे फेसबुकला टाकलं होतं की नकली गोशाळांचं काही लोक रॅकेट चालवत आहे काही बडव्यांवर गुन्हे देखील दाखल केलेले आपण तसंच हा देवेंद्र कदम म्हणून व्यक्ती आहे एक मिनट देवेंद्र कदम म्हणून व्यक्ती हा या गाडीमध्ये होता हा व्यक्ती हा ही गाडी पास करत होता आणि हा इतका नीच व्यक्ती आहे जे आज ज्या पोलिसांनी आजपर्यंत गाईच्या रक्ताचा एक एक रुपया खाल्ला नाही त्या पोलिसांना बदनाम करण्याचं काम देवेंद्र कदम आणि त्याचे काही सहकारी है, जे गोराने पाठायला थांबतात ज्यांचे आपल्याकडे व्हिडिओ पैसे घेताना शंभर दोनशे रुपये लोक गोळा करतात आता या गाडीला पास करण्यासाठी सोनगीर पर्यंत पास करण्यासाठी गोरक्षक दिवस रात्र रस्त्यावर थांबतात कोणी जेवणाच्या ताटावर उठून जातं आणि हे असे भडवे गाड्या पास करता गाड्या रिटर्न करून देता हे बघा हा जो व्यक्ती आहे हा देवेंद्र कदम आहे आणि बघा या गाडीवर बघा कोणतं का कशी पाठी त्याने लावलेली आहे हे बघा गाडीवर त्याने दक्ष पोलीस टाईम हे बघा दक्ष पोलीस टाईमची पाठी लावलेली ला राहते गाडीमध्ये आणि शिंदखेडा तालुका उपाध्यक्ष कामगार आघाडी बीजेपीचा असं सांगतो तो व्यक्ती की मला पद दिलेलं आहे आणि जेव्हा आम्ही याला विचारलं की तुला पद कोणी दिलेलं आहे तो तर तो असं सांगतोय की मला जयकुमार भाऊ रावल म्हणजे विचार करा पोलिसांचं नाव तर हे लोक बदनाम करतातच हे पण आज एवढा एवढा मोठा मंत्री मंत्री आहे जयकुमार भाऊ रावल त्यांचं देखील हा व्यक्ती नाव बदनाम करत होता सोनगीर पोलीस स्टेशनला आहे आणि ही गाडी पास करण्यामध्ये त्याचा सहभाग आढळलेला आहे आता त्याला या ठिकाणी आम्ही आरोपी करतोय पी आय साहेबांची बोलणं देखील झालेलं आहे पी आय साहेबांचं नाव सुद्धा हा व्यक्ती खराब करत होता निलेश मोरे साहेब जे आमचे नळडणा पोलीस स्टेशनचा चार्ज आहे त्यांच्याकडे आणि आता सोनगिरला देखील चार्ज आहे काही दिवसासाठी तर हा असा सगळा प्रकार आहे बघा हे बघा तुम्ही पाहू शकता हे बघा गळ्यामध्ये रुद्राक्ष आहे त्याच्या गळ्यामध्ये हे बघा मागे शेंडी आहे म्हणजे असं वाटलं पाहिजे की अरे हा गोरक्षक आहे किंवा हा कट्टर हिंदू आहे आणि टिक्का लावलेला आहे हे बघा हातामध्ये सगळं त्याचा भगवा भगवा कलरचा त्याने शर्ट घातलेला आहे म्हणजे कोणत्या अँगलने हा व्यक्ती कसा आहे किंवा कसा यांना जे मदत करणार आहे तो आढळला नाही पाहिजे आणि याच्यामध्ये सर्वात महत्वाची गोष्ट काही पोलीस कर्मचारी हे प्रत्येक पोलीस स्टेशनला प्रत्येक सिस्टीम मध्ये एक दोन टक्के भडवे असतात तर तसे जे लोक आहे तसे या ठिकाणी सामील असतात हे बघा काल काल आपलं दोंडाचा शिंदखेडा हद्दीमध्ये आपले शिंदखेड्या दोंडाईचे जे जे गोरक्षक आहे त्यांच्यावर हल्ला झाला आणि त्याच्यामध्ये काही लोकांचे नाव आले जसं शिंदखेड्याचा तो पैलवान पैलवान म्हणून प्रसिद्ध तो नकली पैलवान तो तर तो नकली पैलवान याच्यासाठी हे की तो पैलवान असून सुद्धा गो गोवंशाची तस्करी करतो ग गा, गाईंच्या गाड्या वाहतो तर हे बघा हे सगळे त्याच्या मोबाईलमध्ये नंबर सापडताय हे बघा पैलवान शिंखेडा म्हणजे हा तो धनराजचा नंबर आहे ब्याण्णव सत्तर अकरा झिरो नऊ सतरा हां ब्याण्णव ब्याण्णव सत्तर एक मिनिटा बोलणं करतो साधा व्हिडिओ चालू चालू ठेवा साधा व्हिडिओ हा बघा याचे किती वेळा बोलणं झालेले बघा सगळ्या गाड्या पास करतो देवेंद्र कदम नाव याचं गोराने फाट्यापासून ज्या भी गाड्या पास होता हे बघा हे सगळे म्हणजे एवढ्या एवढ्या लोकांचे आताच आम्ही एक गाडी पकडली होती धुळ्यामध्ये चाळीसगाव फाट्याला चाळीसगाव चौक हे बघा धनराज धनराज बिल बघा म्हणजे सगळे आपले लोक या गोष्टीमध्ये सामील आहे कसा याच्या दारापर्यंत गोवंश पोचवण्याचं काम हे बघा हे ते सगळे तेज लोक आहे आणि यांचं कामच आहे गाईंच्या गाड्या पास करणं पोलीस कोण आहे विनोद विनोद कोळी हे बघा पोलिसांचे सुद्धा नंबर सेवे म्हणजे पोलिसांना बदनाम करण्याचं पूर्णपणे षडयंत्र आहे बऱ्याचदा असं म्हटलं जातं की पोलिस गाईचे पैसे खाता गा गायचे पैसे खाऊन गाड्या सोडता परंतु हे बडवे रस्त्यावर उभे राहता एक दोन कर्मचारी राहतातच प्रत्येक सिस्टीम मध्ये त्यांना फोन लावायचा हे गे साहेबांना फोन लावला आहे पी आय साहेबांना फोन लावला आहे तिकड कर्मचारी फोनवर बोलतो आणि हे अशा पद्धतीने हे लोक पैसे कमवता आणि मग त्यानंतर यांच्यामध्ये हिस्से वाटणी होते हे बघा हे सगळे तेच हे बघा हे सगळे तेच नंबर आहे सगळे गाय शिरपूर हे बघा निसार निसारचा नंबर आहे म्हणला सगळ्यात मोठा गोतस्कर निसार हे बघा हे बघा पी एस आय दिवे सर असे नंबर सेव्ह करून ठेवले हे जे दिवे म्हणून या व्यक्तीचा देखील मोठ्या प्रमाणावर सहभाग आढळला होता पी एस आय दिवे तर या पी एस आय दिवे त्याच्या मोबाईल मध्ये नंबर आहे ते हा ते आहे ते शांत बस बोल बो, सतीश बघा हा सतीश थोरात सतीश थोरात म्हणून व्यक्तीचा नंबर या सतीश स्थोरावर आपण आतापर्यंत चार ते पाच गुन्हे दाखल केलेले नलडाणा पोलीस स्टेशन आणि हे बघा गाड्या पहिले हा जमा करतो गोरक्षक म्हणून गाड्या जमा करतो आणि त्यानंतर हा गायची भाड खाणं चालू करतो आणि त्यांना सांगतो की आता मी गाड्या जमा नाही करणार मला भाड देणं चालू करा गायच्या रक्ताचा पैसा खातो स्वतःच्या आई कसा याच्या खाली घालतो हा देवेंद्र कदम नाव हिंदू ये जात कोणती तुम्ही पाटील बघा पाटील नावाला सुद्धा या भडव्याने कलंक लावलेला आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांनी नवव्या वर्ष नवव्या वर्षी गाय वाचवली आणि हे भडवे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव गाडीला ला लावतात छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात आणि हे भडवे अशा पद्धतीने गोतस्करी करताय हे बघा या मोबाईल मध्ये सगळ्या सापडले याचं आम्ही साहेबांना विनंती करू आता एपीआय साहेबांना की या भडव्याचा सगळ्या मोबाईलचा सीडीआर काढा कोणाशी किती वेळ बोललेला आहे बघा हे आणि आय कार्ड बनलेलं आहे हे बघा अजून वेगळा धक्कादायक विषय पोलीस शोध नावाने याला प्रेसचं कार्ड बनवून दिलेलं आता दैनिक पोलीस शोध कोणाचा ते बी शोध घेणं गरजेचे की अशा प्रकारचे प्रेसचे कार्ड बनवायचे प्रेसच्या कार्डांचा वापर करायचा तोड्या पाण्या करायच्या रस्त्यावर थांबायचं गाईंच्या गाड्यांपासून सगळ्याच गाड्यांच्या तोड्या पाण्या करायच्या प्रत्येक पोलीस स्टेशनला एक दोन कर्मचाऱ्यांना संपर्कात ठेवायचं असं या बडव्यांचे काम आहे असे अनेक बडवे गोराण्या फाट्याला थांबतात गोरक्षकांच्या टिपा देतात गोरक्षकांना एखाद्या गाडीच्या खाली घेऊन मारा वगैरे अशा गोष्टी करतात काल जी घटना घडली गोरख एक गोरक्षकाची एवढी वाईट परिस्थिती त्याचा पाय त्याचा पाय काम करत नाहीये अशी परिस्थिती आहे आणि त्याची गाडी हा भडवा देवेंद्र कदम एक रावण म्हणून व्यक्ती कोणीतरी रावण म्हणून व्यक्ती आहे तो गाडी पास करत होता वीरेंद्र कदम रवींद्र कदम हे सगळे भडवे आणि जर खोटं बोलत असेल याच्या मोबाईलचा सीडीआर आणि दुसरी गोष्ट आमच्याकडचे व्हिडिओ हे चेक करून घ्या आमच्याकडे व्हिडिओ या भडव्यांचे गाई म्हशीच्या गाड्यांचे कशा पद्धतीने पैसे घेतात आणि पोलिसांचं नाव सांगतात आम्ही आता पोलीस स्टेशनलाच जे आणि या भडव्याला आता जमा करतो